आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
1 ऑगस्ट 2024 रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने SC ST आरक्षणावर गदा आणण्याचे काम करत एक नवीन जजमेंट काढले आणि त्यांच्यात या दोन्ही समाजातील जातीत वर्गीकरण करण्याचे काम म्हणजेच क्रिमिनल असे लागू केले. परंतु मुद्दा असा की 2004मध्ये सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट दिला होता की SC ST आरक्षणात सुप्रीम कोर्ट ढवळाढवळी करू शकत नाही किंवा इतर कोणीही करू शकत नाही, कारण SC STला आरक्षण हे आर्थिक मुद्द्यावर नसून शोषण, अत्याचार, छुआछूत, खालच्या जातीवरून हत्या अशा बाबी लक्षात घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षण खऱ्या अर्थाने लागू केले. परंतु आज परिस्थिती अशी आहे की सुप्रीम कोर्टाने जजमेंट काढून देशभरात वाद पेटला आहे. त्याचे पडसाद चिमूर क्रांती तालुक्यात सुरुवात झाली. हाच चिमूर तालुका देशात पहिल्यांदा स्वातंत्र्य झाला. या मोर्चाचे आयोजन ज्ञानज्योती भंते यांनी केले. यात भीम आर्मी संविधान रक्षक दल चिमूर, ऑल इंडिया पॅथर सेना, वंचित बहुजन आघाडी, बिरसा मुंडा संघटना, समता सैनिक दल, माना विद्यार्थी संघटना, बौद्ध पंच कमिटी चिमूर इत्यादी संघटना सहभाग होता. सदर माननीय चिमूर तहसीलदार यांना दिनांक 18/8/2024 रोजी सादर करून 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंद हाकनुसार चिमूर तालुका बंदची हाकसुद्धा देण्यात आली. सदर आंदोलनाची दखल घेत खासदार नामदेव किरसान यांनी तोंडी आश्वासन देत समाजाला शांत करण्याचे काम केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.